परंतु आमची चंदगड जी जागा दुर्दैवाने त्या ठिकाणी गेली आणि आम्ही इथली कामं करत केलेली होती. Rajesh पाटलांचं काम चांगलं होतं, आमचे कार्यकर्ते कमी पडले, आम्ही कमी पडलो. त्याच्यामुळं सगळ्यांनी मिळून मिसळून काम करायचं असतं. कार्यकर्त्यांच्या पुढं, शेतकऱ्यांच्या पुढं त्या बाबतीमध्ये मांडणार आहे आणि त्याच्यातून काम कसं चांगलं होईल, जेणेकरून ज्यांना मिळालं नाही त्यांच्यात पण ईर्ष्या जागृत व्हावी. नंतर मी परत जाणार. एका गोष्टीचं दुःख आहे, महायुतीला आम्हाला प्रचंड बहुमत महाराष्ट्रामध्ये मिळालं, परंतु आमची चंदगड जी जागा दुर्दैवाने त्या ठिकाणी गेली, इथं बंडखोर उमेदवार त्या ठिकाणी निवडून आला आणि आम्ही इथली कामं करत केलेली होती. Rajesh पाटलांचं काम चांगलं होतं. मी पण उपमुख्यमंत्री या नात्याने जेवढी काही मदत करता येईल ती केली होती. मुश्रीफ साहेबांनी, पालकमंत्री या नात्याने जे सहकार्य करायला पाहिजे होतं ते केलं होतं. पण कुठंतरी आमचे कार्यकर्ते कमी पडले, आम्ही कमी पडलो. त्याच्यामुळं मतदारांनी सगळीकडे आम्हाला सपोर्ट केला. तुम्ही जर बघितलं तर मला वाटतं कोल्हापूरमध्ये एवढी एकमेव जागा गेली, बाकी सगळ्या जागा महायुतीच्या निवडून आल्या, असं साधारण झालं. पण ठीक आहे, पराभूत झाल्यानंतर खचून जायचं नसतं, पुन्हा नव्या उमेदीनं सगळ्यांनी मिळून मिसळून काम करायचं असतं. जरी उन्हाळा असला तरी देखील त्याच निमित्तानं मी माझी भूमिका कार्यकर्त्यांच्या पुढं, शेतकऱ्यांच्या पुढं त्या बाबतीमध्ये मांडणार आहे आणि तो कार्यक्रम घेण्याच्या करता सत्कार्यनिमित्त आहे. खरं आता इतके दिवस होऊन गेले, 100 दिवस पण आम्हाला पूर्ण झाले. त्याच्यामध्ये देखील आम्ही वेगवेगळ्या डिपार्टमेंटची स्पर्धा लावलेली आहे आणि त्याच्यातून काम कसं चांगलं होईल, लोकांना सर्व्हिस कशी आम्हाला चांगली देता येईल आणि प्रत्येक अधिकाऱ्यांनी खालपासून वरपर्यंत सगळ्यांनी त्याचा रिझल्ट चांगले मिळण्याच्याकरता प्रयत्न करणं, अशा या सगळ्या गोष्टी आहेत आणि आम्ही सातत्य ठेवणार आहोत. म्हणजे आत्तापर्यंत आत्ता नाही थांबणार नाही, पुढं पण ते आमचं चालू राहणार. त्याच्यात जे चांगलं काम करतील त्यांना थोडं शाबासकीची थाप पाठीवर टाकणार आहे, त्यांना सर्टिफिकेट देणार आहे, त्यांना प्रोत्साहन देणार आहे, जेणेकरून ज्यांना मिळालं नाही त्यांच्यात पण ईर्ष्या जागृत व्हावी, त्यांनाही वाटावं की नाही आम्ही पण आपल्याला आपल्या डिपार्टमेंटला मिळवलं पाहिजे. असं एकंदरीत ते एक पण काम आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.